सप्तरंग सेवाभावी संस्था व भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येणाऱ्या सप्तरंग आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक कार्यक्रम दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात सोलापुरातील ज्येष्ठ समाजसेवक व सामुदायिक विवाहाचे प्रणेते ब्रिजमोहन फोफलिया यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी आंतरराष्ट्रीय कार्यक्रमात किन्नर सेवाभावी पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती सप्तरंग सेवाभावी संस्थेच्या संस्थापिका डॉक्टर सान्वी जेठवाणी यांनी जाहीर केले आहे. हा पुरस्कार पंधरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय किन्नरांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात देशातील व परदेशातील विविध किन्नर संघटना व संस्थांच्या प्रमुखांचा सहभाग असणार आहे. किन्नरांच्या विविध प्रश्नांसाठी अत्यंत तत्पर कार्य करणारी देशातील एक अग्रगण्य संस्था म्हणून सप्तरंग सेवाभावी समाजसेवा संस्था ओळखली जाते. या संस्थेच्या प्रमुख डॉक्टर सान्वी जेठवाणी या स्वतः किन्नर असून ते भारत सरकारच्या सांस्कृतिक विभागाच्या अँबॅसेडर म्हणून कार्यरत आहेत. ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यांना सामूहिक विवाह सोहळ्याचे प्रणेते म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे ब्रिजधाम आश्रम हे ज्येष्ठांच्या सेवेसाठी त्यांनी सुरू केले. मागील अठ्ठावीस वर्षांपासून ते ज्येष्ठ व्यक्तींची सेवा करत आहेत. समाजातल्या वंचित घटकांसाठी नेहमीच विविध उपक्रम ते राबवतात. त्यातून मानवतेची सेवा करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय स्तरावरील किन्नर परिषदेचे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आयोजन केले होते. या आंतरराष्ट्रीय किन्नर परिषदेमुळे सोलापूर विद्यापीठाचा नावलौकिक संपूर्ण जगात झाला. किन्नरांच्या प्रती असणारी संवेदनशीलता विद्यापीठाने दाखवल्यामुळे फोफलिया यांच्या कार्याला विचारवंतांचा आणि बुद्धिवाद्यांचा पाठिंबा मिळाला आणि त्यांचे कार्य जागतिक स्तरावर पोहोचले. या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांचे अनमोल सहकार्य लाभले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.